संतोष देशमुख खून प्रकरणाला 20 दिवस उलटून गेले. उर्वरित तीन आरोपी आणि वाल्मिक कराड यांना का अटक होत नाही असा सवाल उपस्थित केला जात होता. मात्र अखेर आज वाल्मिक कराड स्वतः पोलीस स्टेशनला हजर झाले असल्याची माहिती समोर आली आहे आणि त्यापूर्वी एक स्टेटमेंट वाल्मिक कराडांनी दिलेलं आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. त्या खुन्यासंदर्भामध्ये मी जर दोषी असेल, मला जी सजा दिली जाईल त्याला मी सामोरे जाईल, अशा प्रकारचं स्टेटमेंट वाल्मिक कराड यांनी दिलंय. तर राजकीय द्वेषापोटी मला या प्रकरणामध्ये अडकवलं असल्याचं सुद्धा विधान वाल्मिक कराडने दिलंय.
मी वाल्मिक कराड, केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी CID office, Pune, Pashan road इथं सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.